घरगुती वादामधून कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या पतीनं कात्रीनं गळ्यावर वार करून पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फोन केल्यानंतर या पतीनं या खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. ज्योती शिवदास गीते असं या खून झालेल्या पीडित पत्नीचं नाव आहे. चंदननगर पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते याला या प्रकरणी अटक केली आहे. ही घटना त्याच्या राहत्या घरी बुधवारी पहाटे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवदास गीते हा मूळचा बीडचा राहणार आहे. तो कोर्टामध्ये स्टेनो म्हणून नोकरी करतो. खराडी परिसरामध्ये तो भाड्याने राहत आहे. पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून भांडणं होत होती. शिवदास यांनी घरातील कात्रीनं ज्योतीच्या गळ्यावर वार करून तिचा खून केलाय. माझी प्रॉपर्टी माझी पत्नी हडप करेल असा त्याला संशय होता. या संशयातून त्यानं ज्योतीचा खूनही केला. पुढील तपास खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करत आहेत. ज्योती गीतेचा मृतदेह तिच्या नातेवाईकांकडे देण्यात आला असून तो तिच्या मूळ गावी देखील पाठवण्यात आला आहे.
कल्याण पूर्वमधील कैलासनगर भागामध्ये परवाला घटना घडली होती. त्यामध्ये दोन गटामध्ये मारामारी झाली होती आणि त्यामध्ये शस्त्राने जो जखमी आहे त्याला वार करण्यात आले होते. त्यामध्ये जुन्या IPC 307 आणि आताच्या याच्यामध्ये 109 BNS आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपितांना अद्याप अटक केलेली आहे. त्यांचे नाव आहेत दीपक यादव काल्या, दुसरा आहे तुषार वाल्मिकी आणि तिसरा आहे प्रेम सदाबसे. अशा तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही काही आरोपींची शोध चालू आहे. थोड्या दिवसात ते पण अटक होतील. सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या आरोपींना आज माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालय PCR किंवा MCR देईल, त्याप्रमाणे पुढचा तपास होईल.
त्यांचा आणखी आरोपी जे तीन आरोपी आहेत त्यांच्यावर काय गुन्हा दाखल आहे का पूर्वीचा असं काय?
आता जे अटक आहेत त्यापैकी 2 आरोपितांवरती पूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी प्रतिबंधक कारवाई सुद्धा दोघांवरती करण्यात आलेली होती आणि आता त्यानंतर त्यांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळे आता याच्यानंतर त्याच्यावरती सक्त अशी प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
कसं वाद कसं झाला होता, काय संबंध
वादाचं कारण हे दोन गटांमध्ये आपसी दुश्मनी आहे पूर्वीची आणि त्यावरूनच वाद झालेला आहे.
त्यांचे काय गँग वगैरे आहे सर का कसं काय?
गँगबद्दल काही असं विशिष्ट काही माहिती मिळून येत नाही, परंतु एकमेकाबद्दल जे पूर्वीचे भांडणं आहेत एवढं मात्र समजतं.